हो आज मौसम. अय गुलाबोय माझी कुठं चालली?
आधी गुलाब तुझी.
अय गुलाबो कुठं चालली?
हे बघा, माझा रस्ता नको अडवू, मला जाऊन द्या.
तुझा रस्ता. अय गुलाबो
ऐक ना,
ऐक ना, अगं तुझा रस्ता नाही अडवते. रस्ता काय विकत विकत घेतला काय तू? हा,
पण मी चालले होते ना सरळ, मग तुम्ही का मला आडवे आला?
अहो तुमचा परफ्यूम चांगला आहे हो, तुमच्या परफ्यूमचा वास घ्यायचा होता.
जरा लांबून बोला ना, जवळ यायची काय गरज आहे?
अहो अजून तर लांबच आहे, अजून जवळ आलोच नाहीये, अजून लय लांब आहे. मी काय म्हणतोय,
क- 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 काय
कुठून विकत घेतलाय परफ्यूम?
तुम्हाला काय करायचं? मी कुठून पण घेईन परफ्यूम विकत.
काय करतो रे एक एकट्या पोरीला गाठून?
काय कर काय करतो
काय काय करता रे? रस्त्यावर काय चाललंय तुमचं?
काय चाललंय?
बोलतोय
थिटे कसा आहे तो थिटे?
अरे कसं आहे म्हणजे दिसतोय ना तुला इथं कसं आहे. अरे एकटीला गाठून चाललंय काय तुमचं काय
थिटे ऐक ना,
बोलतोय.
हा.
तू घरी जा, संध्याकाळी तुझं नियोजन लावतो. हं?
असं?
जा घरी
अरे नियोजन तुमचं लागन का माझा ला, लागण्यापेक्षा?
आमचं बघतो आम्ही,
आता तुम्ही तुम्ही सांगा ना यांना, माझा रस्ता अडवतात ते.
जा. थिटे थिटे जा तू, राहायचंय ना गावात तुला?
हा, एवढी वाढले काय तुझे?
गावात राहायचंय ना तुला? सांग आता याला.
मी सांगतो आधी.
ते-
बघू संध्याकाळी.
ऐका ना.
अरे जावा कातडी वाढते ना तुमची, तेव्हा तुम्हाला कळले तिटीच्या डोक्यात मग जावा कातडी.
अरे जा.
अहो तुम्ही कुठे चालला? तुम्ही वाचवा
जा.
अहो, आम्ही काय खाणार आहेत का तुम्हाला? तुम्ही रडू नका, तुमच्या डोळ्यात अश्रू बघू शकत नाही हो मी. अहो अहो वहिनी रडू रडू नका वहिनी.
मला, जाऊन दे ना प्लीज, तुमच्या पाय.
रडायला काय झालं पण?
ओ गुलाबो रडू नका ना प्लीज. तुमच्या डोळ्यात अश्रू अश्रू तर पुसू द्या.
लांब उभं राहा तुम्ही प्लीज, मला हात नका लावू, मला जाऊ द्या.
अहो ऐका ना. ओ
सोडा ना. सोडा.
आव आवडतात तुम्ही.
लय मस्ती आली काय तुम्हाला? हा, तुला म्हणतोय मी एकटी पोरगी गाठून तिला दादागिरी करता काय तिच्यावर?
अहो दादागिरी नाही, रडत होते त्या, म्हटलं काय झालं विचारू.
मग ए तू निघ चल.
काय झालं?
ऐ, आणि सरळ निघायचा नव्वदनी, नाही ते ना तुमचा कार्यक्रम लावायला वेळ नाही लागणार. बसा गाडीवर निघा,
कुठे लय मात चढलाय काय म्हातारे?
सरळ निघायचं. ओय ओय, बघायचं का पंगान तुला?
ए ए
हा,
चल आधी चल, बघू बघू.
आता सोडतोय तुला,
पोर आहे तर माझ्याकडे पण.
तुझ्याकडे असतील लाख पोर.
ए, हा, स्वतःच्या पायावर जायचे नाही तुम्ही.
चल रे.
चल.
पोर बोलवल्यावर काय समजता तुम्ही?
हा चल चल, बघू बघू त्याच्याकडे बघू.
अगं अगं अगं. हे तर त्या ह्याची पोरगी आहे ना. काय झालं? काय झालं? काय एवढं रडायला?
अगं शिस्ती तो, काय झालं?
सावकाराचा मुलगा नाही का तो? सावकाराचा मुलगा नाही का तो माजरटा? त्याने माझा रस्ता अडवला अगं, आणि मला
त्यांनी रस्ता अडवला आणि काय म्हणला काय?
हळूहळू
मला तो छेडत होता, हातून ते धरला ग माझा.
ए, चल ग त्याच्याकडे
चल
मला म्हणला
बघू, चल.
नाही त्याच्याकडे नाही, त्याच्या हिच्या आईकडचं, हिच्या आईकड
मला म्हटलं की मला तुला आवडते आणि गुलाब म्हणला ग मला.
याला ना बघतेच मी आता.
अरे रडू नको ना, शांत बस. त्याची ना चटणीच बनवू आपण.
तू चल चल तुझ्या आईकडचं पहिले.
चल चल चल
अगं आतापर्यंत माझी अशी छेड कोणीच नव्हती काढली, पण तो
बरं जाऊ दे, रडू नको, आम्ही आहे ना.
जाऊ दे, आता रडू नको.
चल चल.
डोकं दुखायला लागलं ग माझं.
अरे नको नको हे करू, चल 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 पटकन
नको नको
म-
चल चल.
मग नको मग आईकड नको, आईकड नको.
का
आई बोलली तर काय? आई आई
आई नाही बोलणार, नाही बोलणार. आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आम्ही दोघी इथं, दोघी इथं.
अरे आई नाही काय बोलत, चल ना तू, तू चल ना, आम्ही चल ना, चल आम्ही चल चल नको
तुला तर माहित आहे ना ग, माझा नवरा पण गेलाय ग, आणि आई सोबत आहे मला.
नको अगं मग बाया तसं
परत जर आईला कळ की मला असं छेडते, तिथं मला कुठं जाऊन बी नाही देणार. मी तेवढी
अरे नाही नाही काय करत तू, येडागत नको करू, चल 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 पटकन.
टेन्शन घेऊ नको, चल आम्ही आहे दोघी. चल तू
मला खरंच भीती वाटते.
अरे चल रे तू, नाही नको टेन्शन घेऊ, बघतो आम्ही.
नको काय
काकू
येडं करून इथं उभा राहा गपचूप.
मानसी, काय झालं ग खुशी? काय झालं मानसी?
काय झालं काय झालं
आई,
अगं काय झालं मला सांगशील तर? काय झालं अगं बाळा, काय झालं?
आता आईला व्यवस्थित सांग, रडू नको.
काय झालं मला सांग, मला सांग, मला सांग काय झालंय,
सांगल, सांग ना तोंडाने तुझ्या पटकन.
काय झालंय?
तो तो तो- तो सावकाराचा मुलगा नाही का ग? तर मी रस्त्याने चालत होते ना, तर त्याने माझा रस्ता अडवला, माझी छेड काढली ग आई, माझा हात बी धरला. काय काय सांगू ग तुला मी आज अजून?
शांत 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 शांत. मुर्दा बसवला त्या सावकाराच्या पोराचा. हा
नाही काकू, नाही का, आज हिच्या बरोबर असं झालंय, उद्या आमच्या सोबत असं होऊ शकतं.
नाही नाही
नाही ते बोलला ग मला, गुलाबो बिलाबो बोलला
नाही ना, आता ना त्याला मोकळाच नाही सोडायचा.
नाही, मी आहे ना बाळा, नको तू
ग.
अरे मी होतो म्हणून तरी ती पोरगी वाचली.
टेन्शन घेऊ.
आणि कोण रे
हा.
अरे तुम्ही होता तुमच्या सोबत समोर झालंय हे?
चालायचं मग मी तर तिला तिथून काढून दिली. मग मी झापले त्यांना. आणि ते आता सांगायचं म्हणजे ना, सावकाराचं पोरग म्हणजे लय नालायक आहे, एकदम खालच्या थराच.
अहो त्यांनी गावातल्या एका पोरी तर पोरी यांना बाया पुराणा झाल्यात बघा. हा
अवघड काम आहे. एक काम करा, या पोरीचं तुमच्या जणी काही सांभाळणं होणार नाही.
नाही नाही,
अशा नराधमाला ना आपण अद्दल घडवलीच पाहिजे.
अहो, त्याच्यासाठी डेअरिंग पाहिजे या पोरींच्यात. हम्म
अहो डेअरिंगचं काय घेऊन बसलाय, आम्ही इज्जतीला भेटतो, डेअरिंग बिरिंग आमच्यात भरपूर आहे. काय
कोर इज्जतीला घाबरणार तुम्ही?
तुम्ही सांगा ना, आज ह्याच्या भोवती झालं, उद्या आमच्या भोवती का नाही होणार?
मग
हा कुठपर्यंत त्या सावकर सावकर, त्यांचा मास त्यांच्यापाशीच राहू द्या ना.
आहे का धमक तुमच्यात लढायची या संघ?
हो आहे ना. ए काय म्हणते, आहे का तू काकू?
मग तयारच आहे आम्ही.
हो मी पण तयार आहे.
तुम्ही आहे का?
हो, तुमच्यापैकी एक जणीने फोन करायचा त्याला.
हीच करल म्हणजे
माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू मराठी शाळेच्या मागे आहे.
हम्म.
मला तुझ्याशी बोलायचे.
हीच करल.
आणि आल्या आल्या असला का काळा निळा करता का नाही त्याला की परत त्याची अशी आहे ना तलप नाही राहिली पाहिजे त्याला कुठल्या पोरीकडं असं
हा, हे आयडिया बेस्ट आहे.
हम्म.
वर नजर करून पाहिजे हाय तर मग.
हाय आम-
हो,
आणि चला तुम्ही कामाला लागा आणि तुमची तरी नाही निपटलं मी आहे माग, मग बघू
आम्ही लढणार,
चालतंय.
काय होते.
आम्ही
चाल.
गावातले आहेतच ना नंतरच्याला.
इज्जतीसाठी लढणार.
गावातल्यांचं काही डोळं झाकलेत का? कळत नाही का त्यांना?
आता कोण कुणाचं माग बसलंय भानगडीत पडायला?
आ अहो कोण कुणाचं म्हणजे ते सा तुम्ही ऐका ना, त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून पैशानं सर्व गोष्टी भेटत नसतात.
अरे
इज्जत महत्वाची आहे माणसांना, कळलं का?
तेच तर आता ह्या पोरीची आई गरीब, हिला वाटतं कुठं मोठ्या संघ भांडणं करत बसावा.
हा,
हिच्या बापाला हिने सांगितलं की मग तिचा बाप काय म्हणत, तू जाऊ नको कुठं भांडणं करायचे. म्हणजे प्रत्येक जण हाच विचार करतो. मग तुम्ही तिघांनी मिळून ठरवा.
हे गप बसतील घरात. अहो आम्ही ठामपणे निर्णय
नाही नाही.
अहो तुम्ही आलते का यांच्या?
घेतलाय.
मग
अहो या पोरीला अडवलं होतं चांगलं, हातापाया पडायला लागलो, मला तर दमत द्यायला माहिती कसं धरायला लागली.
मग घाबरून चालतं का त्या पोरी आपण
आणि आणि तुम्ही निघून गेला माझी न मदत करता.
काय करणार ते? ती मला दम द्यायला लागले, म्हणले तुला कार्यक्रमच करीन संध्याकाळी.
अहो पण एकटी पोरगी बघून तुम्ही नाही होय तिला हे करायचं. अहो
अहो आधार द्यायला लागलो, त्यांनी डायरेक्ट कसं धरायला लागले. तुम्ही काय करा, अजिबात हटू नका.
आपण तुम्ही घरी घेऊन यायचं ना तिला.
अहो काय करणार, दम द्यायला लागलो काय करणार आम्ही?
बरं जाऊ दे, झाल्याला झाला विषय. हे ठामपणे आपण चौघे आहे, आपण त्याला मराठी शाळेच्या पाठीमागे बोलवून घेऊ
बरोबर आहे, आता
ऐक, तू फोन
आणि
रडायचं नाही तर लढायचंय.
लाव,
हम्म
फोन
तूच फोन लाव.
आणि आजच
लाव त्याला
फोन लाव.
कार्यक्रम लावा ना त्याचा, त्याला परत त्याच्या जिंदगीत कोणाच्या वाट नाही गेला पाहिजे.
आणि बोल.
आणि आहेत ना
आज त्याला काळा निळा
बरोबर,
तुमचे जर नाही पडले आम्ही
आम्ही आहेत दोघं, तुम्ही
हो
देऊ सांगा
घाबरू नका.
तेच तर.
हो चालेल, ठीक आहे.
हा
हो हो ठीक,
नाही नाही, सावकाराच्या पण कानावर घातलं पाहिजे आपण.
ते बघू
नाही,
ते नंतर बघू.
अगोदर पोरगा हाता खालून काढा आणि
सावकाराच्या नंतर
हम्म
मग सावकारकडे जाऊ.
मग मिटवाय जाऊ त्याच्या घरी,
मग सांगू. हा
चला चला चला.
काय होईल ती होईल, बिंदासी करा.
चला.
फोन फोन आहे का ग? फोन इथंच करून टाकू लगेच.
अरे फोन लावूया ना, चल ना घरात तर चल ना.
चल धर माझा फोन
घरात चल.
बरं.
लाव
हा तेच.
आणि नाव सांग म्हणून मी मानसी बोलतोय, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुला मला मराठी शाळेच्या मागे भेटायचे, महत्वाचं बोलायचं आणि लवकर ये.
अहो फोन लावू तर तो हिच्या आधी हजर राहीन तिथं.
नाही नाही, लाव फोन.
येऊ द्या ना, येऊ द्या ना.
Hello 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 Aditya,
बोल ना.
मी मानसी बोलते. अरे
हा बोल की गुलाबो.
ते मला तुला भेटायचंय.
भेटायचंय? अरे वा, कुठं भेटायचं?
हो, ते शाळेच्या माग नाही का ती ही मराठी शाळा.
कोणती शाळा? मराठी शाळेच्या माग.
हा
बर बर, भेटू की, या की.
हा, भेटायचं, तुझ्याशी बोलायचंय. एकटाच आहे बर का,
एकटाच येऊ का? बर बर ठीक आहे,
आणि मी पण एकटीच येते.
चालेल चालेल, ये. एकटीच ये, तुझ्यासाठी गुलाबाचं फुल घेऊन येतो एक.
हा आणा गुलाबाचं फुल, काय गुच्छच आणा,
आणतो आणतो. अजून काय आणू तुझ्यासाठी?
काही नको आणू, तू ये फक्त.
परफ्यूम वगैरे काही चांगला नवीन फ्रान्सचा, इटलीचा?
तुला मा आता म्हंटल असं जाऊ दे. अरे नको रे, एवढं तू करायला लागलं माझ्यासाठी तर खूप होईल. तू ये फक्त, ये तू.
अगं तुझ्यात जीव आहे. हा ठीक, ये लवकर ये, आलोच मी दहा मिनिटात.
हा ठेवू का? बर बर, हा हा,
बाय बाय गुलाबो.
Bye bye bye.
आज ह्याचा गेम वाजलाच.
आणि घेऊच नका तुम्ही,
चला
अजिबात भ्यायचं नाही.
लागा कामाला, निघा.
गुलाबाचे फुल आणतो काय आता त्याला दाखवायचं गुलाबाच्या फुलाला पण किती काटे असते.
काटे असते.
सुरुवातीला एकट्याने पुढे जायचं, नादवायचं, आणि मग तो येड्यावानी करायला लागला की मग तिघींच्या हातात तीन दांडके इतकं का धोपटायचं ना, आणि एक होऊ शकतात त्याच्याबरोबर अजून एका दोन पोर असू शकते, घाबरायचं
हम्म
असू द्या हो.
नाही आपण, सगळी हाणायची.
सगळी हाणायची.
आमच्या पाठीमाग तुम्हीही या.
अटॅक तुम्ही करायचं. ए
आम्ही ऐकतो, तुम्ही काय काय करू नका.
चला चला मग लागू तयारीला.
जो पहिल्यांदा अटॅक करीन ना तो वाघ असतो, तुम्ही समजायचंच नाही, शेरनी म्हणायचं आपण.
चला.
गुलाबो,
आ?
असं अचानक भेटायला बोलवलं, दुपारी तर रडत होती.
ते काय झालं की तू सगळ्यांसमोर अं, माझी छेड काढली ना,
छेड नाही काढली ग, प्रेम करतो तुझ्यावर.
हम्म, त्याच्या
इतकं प्रेम करतो ना की फुलासारखं जपल तुला. तुझ्या नवऱ्याने जेवढं जपलं नव्हतं ना तेवढं.
मला माहिती मला तू मला खूप जपशील म्हणून तर मी तुला फोन केला ना.
हम्म, माझा नंबर कुठं मिळाला तुला?
हा हम्म, तु- तुझा फ्रेंड आहे ना त्याच्याकडून घेतला. हा
अच्छा, मला काय म्हटला नाही तो.
मीच त्याला म्हंटल होतं तुला सांगू नको म्हणून.
करशील का माझ्याशी लग्न?
काय
लग्न करशील माझ्याशी?
लग्न तुझ्याशी करेल ना, काय नाही, आवडेल मला,
चालेल तुला?
आवडेल आवडेल आवडेल.
आवडेल ना?
हम्म.
कधी करायचं मग लग्न?
करू ना, लवकरच करू नाही का?
बरं मी काय म्हणतोय, आधी आपल्याला आपल्या घरच्यांना सांगावं लागेल.
हा बोल ना. काय? हा सांगू ना.
तू तुझ्या घरच्यांना सांग, मी माझ्या घरच्यांना सांगतो आणि लवकरच लग्न करून टाकू.
हा हा
आणि शेवटी तुलाही आधाराची गरज आहे आणि मलाही माझ्या बायकोची गरज आहे.
हा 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 हा
खूप सुंदर दिसते का तू?
हा का?
तुझ्या परफ्यूमचा वास. कोणता परफ्यूम मारते?
फॉक.
फॉग?
हो
इंग्लिश परफ्यूम दिसतोय.
हो मग
फॉग मारतो काय?
हा ना, हा?
फॉग मारतो?
लाज वाटते का मला छेड?
ए!
आमच्या पोरीला छेडतो, आमच्या पोरीला छेडतो.
हा? थांब, थांब, मला पण
हा? तुला लाज वाटते माझ्या पोरीला छेडायला? लाज वाटते, लाज वाटते.
या इकडं दाखवते तुम्हाला पण.
लाज वाटते का? लाज वाटते? छेडशील का माझ्या पोरीला? छेडशील, छेडशील माझ्या पोरीला? हा, लाज वाटते का?
अहो ती तयार आहे लग्नाला, तिला विचारा.
हा, लाज वाटते तुला?
काय तयार आहे मी.
माकडा, माझ्या पोरीला छेडतो?
हे तुझ्यासारख्या अशा पोरांना मी हो म्हणन वय? हा
मग
ए ए
मग काय?
नाटक करत होती.
हो नाटक करत होते.
ए ए ए नीट बोलायचं नीट.
ओ मावशी,
ओय ओय ओय, आवाज आवाज खाली हा, आवाज खाली.
आय, नीट राहायचं, जास्त वटवट नाही करायची.
घरी चला.
काय
ऐ,
आणि मागं बघ ना रे.
ए पैलवान,
ऐ पैलवान कुणाला म्हणतोय रे?
अय, कुणाला म्हणतो पैलवान?
आ कुणाला म्हणतो रे पैलवान?
कुणाला म्हणतो तू? हा? काय माजला का जरा?
बोल. थांब ग.
खाऊ खाऊ पोचलाय नुसता.
कोण बोलायला नाही म्हणून का?
कुणाला म्हणतो पैलवान? आ
अहो तुम्हालाच म्हणतोय, तुम्ही पैलवान नाही तर कोण येत?
हम्म.
अगं घे ग ते.
पैलवानगिरी दाखवायची का? तुला चेचला पाहिजे ना, कुत्रीच्या आईवानी चेचला पाहिजेस.
दर फुकणीने मार चांगलं.
अजून तर काय खाणार मावशी तुम्ही?
आणि हिरागिरी पण हिरागिरी
हिरागिरी, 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 करशील हिरागिरी, करशील, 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 करशील हिरागिरी, करशील हिरागिरी.
हाण हाण चांगलं हाण ह्याला.
हा? माझ्या पोरीला जर ए, आवाज नाही हा?
अहो
आवाज करायचा नाही,
मावशी शर्ट सोडा.
आवाज करायचा नाही.
मावशी नाही मामी म्हणायला पाहिजे.
ए,
मामी ओ मामी.
अजून माज गेला नाही याचा, अजून माज गेला नाही.
मामी मामी नाही.
तर मी आता मी काय रे म्हणते?
ए पैलवान, काय
हा काय चाललंय रे तुझं? काय चाललंय?
पैलवान हात सोड.
नाहीतर काय करतेस?
अगं अगं दारा पकडा याला.
काय करतेस?
सोड, सोड तिला, सोड, सोड.
आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव,
तुझी ताकद आहे ना बायकाला राहून तुला आहे ना काढायचं दाखव ना.
आता ना थांबा, मर्द ह्याचे कपडेच उतरा, उतरा कपडे.
हा?
ह्याला थांबा, उतरा कपडे.
थांबता का जरा?
ठीक आहे, उतरा कपडे. ह्याला भोंगळा करून फिरवू गावात.
ए, राहू दे.
तसंच करू.
मी काय म्हणतोय थांबा एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
थांब थांब, काय म्हणतोय? हा थांबा.
काय म्हणणं काय तुमचं?
काय म्हणणं आहे
म्हणणं तुझ्या बापाकडे न्यायचंय आता.
तुला? लाज वाटते का लाज? आज दिवसा ढवळ्या तू अशा छेडतो पोरींना, बायकांना. अरे जरा शरम काय विकून खाल्लीस का काय तू?
अहो अहो छेडत नव्हतो,
मग काय करत होता?
मग काय करत होता? हा
तिला पण आधाराची गरज आहे.
हो का?
हो, म्हणजे तू आधार द्यायला निघाला होता का मला?
ए, तुला ते आधार द्यायचा का नाही?
ओ हॅलो, मला तुझ्या आधाराची बरं काय गरज नाहीये.
मी आहे ना, मी खंबीर आहे. तू थांब, मी खंबीर आहे आई तिची अजून. तिला आधार कुणाचा द्यायचा आणि कुणाचा नाही ना ते मी बघन.
मग असं सांगा ना,
तू कोण रे? हा, लय शहाणा झालास का? मोठ्या बापची अवलाद आहे म्हणून काय तू गावात काय बी करशील आणि ऐकून घेईन का आम्ही?
बोला मावशी.
हळू बोला ना, लोक ऐकते तिकडे तिकडे.
हा एवढ्या लाजाचा.
ए ऐकू दे ला.
अगं बाई बघू तोंड तुझं.
ए चला चला, ह्याला घेऊन चला. ह्याचा
छेड काढताना लाज नाही वाटली, आता बरं वाटन लाज.
कुठं उचलन का?
अहो याचा ऐका काय? हाना
नाही नाही ह्याला
ए थिट्या, अरे गावात राहायचंय का नाही थिट्या?
हाना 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 हाना.
आता हाणून झालंय की?
लाता घाला याला, लाता लाता घाला, घाला लाता, घाला लाता, घाला घाला.
बस ना खाली.
याची ना यायची ना. अरे धरा ना, उचला ना याला, उचला.
मारा मारा
अहो.
मारा, हा, हा, मारा, मारा. चला, अद्दल आली याला चांगली. चला आता ह्याला असंच पाहिजे.
मग काय तर.
चला ग, चला ग.
अय आधी आधी लय मारलं.
होय, काय झालं आधी? आधी ओय बाबा, काय झालं?
आहे आधी आधी
आधी आधी लय मारलं वाटतंय गुलाबानी.
अय आधी आधी हे लय लय मारलं वाटतं त्याला आहे ना, गाडी घेऊन त्याला
आधी आधी होय, लय मारलं. गाडी, तू गाडी घे, मी त्याला उचलतो. उठ उठ उठ. ए, लय मारलं दिसतंय गाड्याला. चल घे घे पुढे पुढे घे. आधी ये ले.
जमग बसा त्याला. थांब खाली
बस बस बस, गाडी बस. पुढे पुढे चल घे पा पप्पाकडे त्याच्या.
लय लागलंय.
लय लागला दिसतोय.
आधी
आधी
हॅलो, काय चाललंय? नाही, तुझीच आठवण येत होती म्हणून आपलं लावला फोन.
आधी?
म्हणलं चला. खरं माझ्या आठवणीत येडी झाली, मला खरंच वाटायला खरंच.
होय आधी.
आता माझं प्रेम असल्याशिवाय. अय थांब एक मिनिट, नंतर बोलतो.
आधी उतर.
आधी हळू हळू.
सावकाश उतरून हळून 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 ये. हळून हळून ये, हळून ये, हळून ये.
अरे काय झालं याला? याला तर उतरता ये ना.
आधी आधी आधी
आधी शिकाय
हो, बस बस, हळू हळू हळून बस.
काय काय झालं? काय चक्कर आली काय?
नाही, चक्कर नाही.
नाही,
बघू,
आता थोडं पडला काय?
आधी
गाडीहून पडला काय?
आधी
अरे काय झालंय काय ती सांगा की आधी.
आणि पाणी
पाणी पाणी.
पाणी आणा त्याला.
पाणी
काय झालंय त्याला?
आधी आधी थांबा, आधी
अरे त्याला काय झालंय ती सांग की आधी मला.
आधी
काय झालं? काय झालं बाळा, काय झालं? हाणलं? कोणाची माई लागून गेली हाणायला माझ्या पोराला? कोणी हाणलं सांग मला लवकर. ए बोल लवकर.
पाणी पे.
थांबा थांबा, आधी त्याला नीट होऊ द्या काका.
पाणी पी. अरे सांगा की लवकर, कोणी हाणले?
काय
कोणी हाणलं तुला? कोणी हाणलं मला सांग नाव.
अहो ते
पाटील, ही भामटी तुम्हाला नाव सांगते काय कुणी हाणलंय? गडी गडी माणसाने हाणलाय का तुमचा पोऱ्या?
का काय बरं मग कोणी हाणलं?
अहो बायांनी हाणलाय याला कुत्रीच्या ऐवानी, आणि त्याला सामील ही दोन्ही बी होती.
बायांनी? अरे लाजा वाटतेच तुम्हाला, बायांचा मार खाता का म्हणून हाणलं बायांनी?
काय केलं असेल विचारा ना त्याला.
अहो या थिट्यामुळे, त्या थिट्याने दोन कारस्थान केलंय
काय केलं तू?
हा, ह्यांनीच जास्त वाढून दिलं त्या
तिथं.
ह्यानी ह्यानी तिथे
पोरींला.
त्याला काय सांगत होतो, त्या पोरीच्या नादी लागू नको. तो म्हणला ए तुझा कार्यक्रमच लावीन संध्याकाळी. आणि जावा याला म्हणला अरे का ताडी
म्हणजे पोरीच्या नादी लागतो काय तू? हा, अरे आपल्या सात पिढीच्या खानदानात नाही कोणी पोरीच्या नादी लागलं, तुला लाज कशी वाटली नाही?
हो काका काका काका.
हा थांब, तू मला मार आलाय का? हा, बायांच्या बायांच्या पोरीच्या नादी लागतो
हो काका काका काका.
पाटील एक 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 ही सुद्धा साथीला आहे दोन्ही बी.
तू? तुझा बी लय लाड झालाय. थांब, अजिबात ही संगतीत ना म्हणून त्याचं वाटोळ करता काय तुम्ही? होय भडव्यांनो, परत त्याच्या संग दिसलं तर टंगडच मोडून ठेवीन तुमचं.
बरोबर आहे.
मग तुला लय माज आलाय, तुला पैसे जास्त झालं काय?
ऐकून घेता.
होय, मी इकडे राब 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 येतोय आणि बायांचा नाद लाज
हो काका काका काका.
अहो, हेच तुम्ही आहे ना
कशी वाटली नाही?
घ्या.
लहानपणी शिकवलं असतं ना याला, जरा चांगले संस्कार दिले असते ना, अशा आया बहिणीच्या अंगावर हात टाकले नसते आणि अडवलं नसतं रस्त्यामध्ये. मग मार नाही खाला त्याची पूजा करायची का?
बघ आता तुझ्यामुळे बघ मला ऐकून घ्यावं लागत आहे. तुझा लय लाड झाला. उद्या आहे ना तुला आहे ना कामालाच झोपितो मळ्यात नेऊन.
आणि याला साथ द्यायचं सांगा कोण आहे ती दोन.
हा
हे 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 भामटे पोरं.
ए बंदरीच्या हो, परत येतान का तुम्ही?
हो नाही काका,
नाही नाही येणार, नाही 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 येत, नाही येत, नाही
येतान का? येतान का?
हे बघा सावकार,
नाही.
जिगरीत माझ.
मी जेव्हा जेव्हा जात होते तेव्हा तो शिट्ट्या वाजवायचा हा. ते तोपर्यंत तोपर्यंत तर ठीक होतं.
शिट्ट्या वाजवायचा बघू, वाजव माझ्याकडे बघून वाजव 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 वाजव. तुला लय झालंय, तुला लय शिट्ट्या
अहो
अहो शिट्ट्या वाजत होता ना तोपर्यंत तरी ठीक होतं, पण काल तर त्याने हद्दच पार केली, रस्ताच अडवला माझा आणि मला गुलाबो म्हटला, हात धरला माझा.
वाजवतो पोरीला बघून.
अहो सावकार, तुम्ही या गावचे सावकार, हा?
अरे आपल्या घराण्याची आबरू येशीवर टांगली पार, तुला लाज वाटायला पाहिजे.
हे बघ,
तुम्ही या घरचे साव गावचे सावकार आहे आणि तुमच्याच पोरांनी जर अशा आया बाईच्या आबरू असं चव्हाट्यावर आणली तर कसं व्हायचं? कसं जगायचं या प्रजेनी तुमच्या या?
नाही त्याला करतो मी बरोबर आता.
हा,
माफी माग त्यांची, माफी माग.
एक गोष्ट लक्षात ठेव आदित्य,
तुला आहे ना आता ना दाव्यानेच बांधून ठेवतो.
आता तू माझ्यासोबत जे काय वागलायस ना ते
पाटील तुम्हाला अख्ख्या गावात मानतात.
मग
परत दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत वागत वागू नको.
अहो तुमच्या प्रतिष्ठेला याने धुळीत मिळवलंय धुळीत.
परत करशील का असं?
हो सॉरी.
हा चुकलं आताच म्हणताय, चुकलं नुसतं चुकलं, पण अजिबात
चुकलं
हम्म,
ह्याच्या ना नुसता म्हणजे हा मनातून काहीच बोलत नाही.
नाही नाही त्याच आहे ना आता ती जी पॉकेट मनी देतो तीच बंद करतो, त्याशिवाय नाही. आणि असली बेवडी त्याला मिळाली मित्र. तू जर परत दिसलात ना दोघ जण याच्या
त्याच्यामुळेच माजलाय हा,
त्यांना त्यांना काय म्हणू नका, जिगरीत माझे.
संग, मग दाखवतो तुम्हाला.
बघितलं बघितलं
म्हणूनच
जिगरी असली
बघितलं.
तुमची सवय लावून ठेवली याला.
इकडून ये रे, इकडून ये रे अक्षा.
हम्म हा हे हे कसं आहे
नाही नाही ह्याला ह्याला मी घरातच डांबून ठेवतो आता, याला बाहेरच नाही जाऊन देत. बघू काय होते काय नाही. त्याचं लय झालेत नाटक आता.
सावकार? तुमच्यामुळे आम्ही गप बसलोय.
याला आहे ना
नाही ती लाड माझा भावलेला आहे त्याला, त्याला आता
नाही नाही, तुमच्यामुळे आम्ही गप बसलो नाही तर आम्ही पोलीस कंप्लेंट करणार होतो, पण तुम्ही प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या गावचे, तुमचा मान ठेवला म्हणून आम्ही.
नाही बरं झालं, जाऊ द्या, नका नका तसं नका करू. बघितलं माझी मान खाली घातली तो भाडव्या, तुला चांगला चोप पितो धरून.
माझा नवरा गेला, माझा नवरा गेला म्हणून हा माझी छेड काढणार का मग? आ, मलाही मन आहे का नाही?
तू काय मगता घेतला का अख्ख्या गावातल्या बायकांना कोण आहे ना काय?
अरे जरा लाज वाटून दे का नुसतं ऐकतो कानानी.
सॉरी, चुकलं माझं.
बघितलं?
बघा किती ॲटिट्यूड आहे ह्याच्यात अजून पण, अजून पण एक नंबरचा माज गेला नाही ह्याचा.
अशी माफी मागण्याची अशी पद्धत असती का रे?
मग आता काय म्हणायचं यांना?
हात जोडून माफी माग त्यांची.
मारले त्यांनी किती मला.
हम्म त्याच लायकीच आहेस तू, मार खायच्याच लायकीच आहेस तू.
मारलं तुला मी असतो तर अजून डबल हाणला असतं तुला, तुझी लायकीच ती.
तुझं आहे ना हातपाय तोडले पाहिजे होते, एवढं मारल्याने तुला काही अक्कल नाही आलेली.
लक्षात ठेवायचं, परत जर मला याच्या संग दिसलात ना तुम्ही, तुम्हाला सुद्धा मार
पाटील यांचा पहिला कार्यक्रम लावा.
काय बघत तोंड बघत काय बसलाय, निघा.
नाही. यांचा कार्यक्रम करतो मी, यांच्या घरी सांगून यांना बी बरोबर इंगा दाखवतो.
अय, तिथे यार कमून वाडवाळ लावली एवढी?
ए, अहो काय चाललंय पोऱ्या पाटलाचा पोऱ्या.
काय आलं काय आलं सावकार तो पोरगा?
काय नाही आता नाना,
अहो भर दिवसा माझ्या पोरीची छेड काढतोय, तिला रस्त्यात अडवतोय काय, तिला काय पण बोलतोय.
अरे तुला लाजच नाही रे अजिबात एवढं.
आता माझं चुकलं, माझं चुकलं, याचा लाड केला ना मला.
नाही नाही, अरे तो चुकलं नाही, पण याला जरा समजून सांग ना. अरे आया बहिणीची टाका लागला येणारा धर्म याला एखाद दिवशी जीवच मारायचं नाही ते का लोक?
बघ बघ तुझ्यामुळे मला लोक कशी नावं ठेवायला लागली.
कशाने तुम्हाला सावकार म्हणा, तुमची लायकी आहे का रे? लोक तुम्हाला बघून रामराम घालतात, म्हणजे याचा फायदा घ्यायला लागले काय तुम्ही? आया बहिणी वाटव धरायला लागले काय लोकांचा?
अहो मी काही त्यांना फार काही त्रास दिला नाही,
हम्म
फार त्रास दिला ना. अरे तुमचा बाप बाप जर समोरून चालला ना तर लोक रामराम घालतात आणि वाकून नमस्कार करतात. तुला लाज वाटायला पाहिजे थोडीफार काहीतरी.
त्यांनी गैरसमज करून घेतलाय त्यांचा.
काय गैरसमज करून घेतलाय?
गैरसमज.
अरे लाज वाटते का तुला गैरसमज
कोणी कोणाला हाणायला मोकळं आहे का?
ना ना याला सांगाय गेलो
म्हणायला?
मी म्हंटल होतं का रे तुला,
की हो मला दम द्यायला लागला.
तुला दम दिला
मी म्हंटल होतं तुला माझा रस्ता अडव, तू स्वतः अडवला का नाही माझा रस्ता?
हा.
आणि गैरसमज झाला म्हणे.
अरे तो छेडच काढली की सरळ सरळ दिसतंय.
सावकार, हे काय चांगलं नाही बरं का आपल्या बुद्धीला नाही पटत.
नाही, याला याला इथं ठेवतच नाही आता, मीच कटाळलोय आता.
नाही, इथून इथून पुढे विषय असा होईल नाही, इथून पुढं इथून पुढं तो तुझा तुझा जर पोरे असा वागायला लागला ना, इथून पुढं असा विषय होईल का हे आज चार चौघात झाले शंभर टक्के रे.
याला आहे ना लांब पाठवून देतो तिकडे मामाकडे त्याच्या.
ही जर प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं ना तर सुट्टी नाही बरं घ्यायची तुम्ही.
हा ना, त्याच्यामुळेच आहे ना याला आता उद्याची उद्याच हाकलून देतो इथून,
चला ए, जा तुम्ही
सगळी
कुठंच नाही.
पोर जा घरी चला.
हे बघ, एक गोष्ट
सावकारकी ना ह्यो घालायला लागली.
हम्म, तेच झालं आता.
लक्षात ठेव, आता माझ्यासोबत जे काय वागलायस ना ते परत दुसऱ्या कोणत्या मुलीसोबत वाग, मग सांगतेस तुला.
हा? एवढा मार दिल्यावर काय जाईल ते पळत त्याची शी जिरली पार.
आता सोडलंय तुला, इथून पुढे तू चुकीत सापड नाही तुला पोलिसांच्या हवाली केला ना तर बघ मग सावकार.
कशा
नाही मी सांगतो मग त्यांनी छेड काढली तर बिंदा ठोका त्याला धरून मग.
अहो ना ना तुम्ही म्हणता जिरली, साधी माफी मागितली नाही अजून त्यांनी माझी, जिरली म्हणे.
अहो, बोललो की सॉरी.
हा,
सॉरी या असं ऍटिट्यूड मध्ये
त्याला एवढी घमंड आहे, घमंड.
नाही ते त्याला ते अजून कळत नाही, ते गर्व आहे त्याला जरा,
काय?
चल ग चल, त्याला काय
त्याला नीट इंगा दाखवितो.
हा, शेवटी
सांगून कळणार आहे.
इथं ठेवून जमणारच नाही
कुत्र सुधरत नाही.
ए भाऊ सांगितलं होतं ना काताडी वाढते, वडले
तुला, नाही तरी.
ए तिथे तिथे
ना हे डोकं लागत डोकं.
तुम्ही पळाला, तुम्ही तुम्ही दोघं हाला, तुमचं लय झाले नाटक करतात, अजिबात
त्याकडे बरं का या.
ए जा तुम्ही जा.
राहायचं नाही त्या संग.
अहो, लय त्रास होता दिला त्या पोरीला मी.
थोडा तरी दिलताच ना पण.
अहो आप्पा विधवा पोरगी आहे. म्हणलं आता
मग काय झालं, विधवा आहे मग काय, विधवा तुझ्यासाठी ठेवलेत काय गावात?
अहो म्हणलं आता
तुला वळण नाही लागलं, बाकी काय नाही.
मी लग्नासाठीच विचारलो होतो.
आई असती ना तर तुला नीट वळण लागलं असतं. माझाच चुकलं ती, तुझ्यासाठी मी लग्न नाही केलं दुसरं. नीट वाघ आता तरी शेणा हो जरा.
चहा दे.
काय काय म्हणला?
राहू दे, नको देऊ.
वाण पाहिजे तुला?
नाही काहीच नको जा. अरे, मोक्कार कुटाणा झाला ह्यो. करायला गेलो एक झालं एक. हा नाही आणलं.